ही योजना आहे ती साधारण किती कोटी रुपयाची आणि किती किलोमीटरची?
ही 65 किलोमीटरची तिकडून पाईपलाईन आलेली आहे आपल्याला. आणि लगेच नाही मिळणार, त्या ऑर्डर देऊन मग 4-6 महिने पाणी इथं नाही का, 2 महिन्यात पाणी येऊ शकतात, 2-3 महिन्यात पाणी येऊन जाईल इथं.
नाही, अजून बाकी नाही काम.
15 फक्त टेक्निकल मशिनरी आणून बसवाय पुरता कार्यक्रम, गज कापायचे. आता फिल्टरची लेवल पूर्ण झाली आपली, फायनलला जी येते ती. टोटल फिल्टर पाणी सगळीकडे जाणार आहे. आणि फिल्टर नंतर जे खराब पाणी ते या विहिरीत. हा फिल्टर प्लांटमध्ये पाणी शुद्ध होणार आहे आणि शुद्ध केलेलं पाणी मग ते इथून येऊन बॅक साईडला एक स्टोरेज टँक केलेला तो तिकडे दिसतोय पुढं, तो त्याच्यात ते स्टोरेज टँक पाणी येईल. येवला तालुक्याचा पूर्व भाग हा दुष्काळी म्हणून ओळखला जातो. यावर्षी सुद्धा गेल्या 12 महिन्यांपासून टँकरद्वारे पाणी पुरवठा या ठिकाणी सुरू आहे. भयानक असा दुष्काळ सातत्याने उत्तर पूर्व भागातील जी गावं आहेत ती अनेक वर्षांपासून सहन करत आलेली आहेत. याच परिस्थितीमध्ये माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांच्या संकल्पनेतून नांदूर मधमेश्वर येथून पाईपलाईनद्वारे राजापूर येथे पाणी आणून 42 गावांना पाण्याचं वितरण करणारा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प या ठिकाणी सुरू आहे. या प्रकल्पाची किंमत अंदाजे 184 कोटी इतकी असून नांदूर मधमेश्वर येथे विहिरीचे काम पूर्ण झालेलं आहे. त्या ठिकाणी मुबलक पाणी आहे आणि त्याचं आता सोलिंग आणि कॉन्क्रिटीकरणाचं काम, जॅकवेल पंपाचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. नांदूर मधमेश्वर ते राजापूर अंदाजे 65 किलोमीटरची पाईपलाईन या ठिकाणी होणार आहे. या 65 किलोमीटरपैकी 15-20 किलोमीटर साधारणतःची पाईपलाईन फक्त करणे बाकी आहे. ते पूर्ण झाल्याच्या नंतर, जॅकवेल पूर्ण झाल्याच्या नंतर येत्या 2-3 महिन्यामध्ये राजापूरपर्यंत पाणी पोचणं अपेक्षित आहे. इथं पाणी आल्याच्या नंतर येथे देखील आपण पाहिलं तर फिल्ट्रेशन प्लांट असेल, सिंक टँक असेल, स्टोरेज टँक असेल, याचं काम 80% जवळपास पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी पाणी येऊन त्याचं शुद्धीकरण केलं जाणार आहे. शुद्धीकरण केलेलं पाणी हे स्टोरेज टँकमध्ये भरून स्टोरेज टँकच्या माध्यमातून ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून पाणी या 42 गावांना जाणार आहे. आणकई वसंतनगरपासून ते गवंडगाव, राजापूर गवंडगावपर्यंत मधल्या पूर्व भागातील 42 गावातील सुमारे 1 लाखापेक्षा जास्त लोकांच्या पिण्याची तहान, पाण्याचे पिण्याची तहान या प्रकल्पाद्वारे भागवली जाणार आहे. आमच्या माय माऊलीच्या डोक्यावरती जो अनेक वर्षांपासूनचा हंडा आहे तो हंडा उतरायचं काम माननीय नामदार भुजबळ साहेबांच्या संकल्पनेतील या प्रकल्पाच्या माध्यमातून होणार आहे, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे.